नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुरुवार या दिवसाची पूजा आणि रांगोळी. याआधी आपण बुधवार व इतर वारांची रांगोळी व पूजा कशी केली ते बघितले. नेहमीप्रमाणेच आपण पूजा व फुलं अर्पण केले आहेत. पूर्ण पूजा करून झाल्यानंतर आपण रांगोळी टाकणार आहोत. तर आज आपल्याला गुरुवार या दिवसाची रांगोळी कशी बनवायची ते बघायचे आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला गुरुवारची रांगोळी दिलेली आहे. सर्वप्रथम सुरुवात करताना आधी आपण रांगोळीचे अशा प्रकारे ए फोर साईज पेपरवर स्केच काढून घेतले. रांगोळीचा आकार व्यवस्थित येण्यासाठी आपण कंपासचा वापर करणार आहोत. या पेपरला A four size transparent sheet जोडून आता आपण शीटवर फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने रांगोळीचे काम पूर्ण करणार आहोत. रांगोळी टाकून झाल्यानंतर ती प्रेस करून घ्यावी, जेणेकरून ती व्यवस्थित चिटकणार. अशा प्रकारे आपल्याला बाकीची रांगोळी काढून घ्यायची आहे. पूर्ण रांगोळी रंगवून झाल्यानंतर आपण व्यवस्थित आकारात कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपण रांगोळी कट करून घेतली आहे. आता ही रांगोळी आपण देवापुढे मांडणार आहोत. तुम्ही बघू शकतात रांगोळी किती छान दिसत आहे आणि पूजा बघून मनाला प्रसन्नता वाटत आहे. अशा प्रकारेच पुढील भागात आपण शुक्रवार या दिवसाची रांगोळी व पूजा बघणार आहोत. रांगोळी बनवताना लागणारे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे.